नमस्कार मित्रांनो, मी Ajay Rathod. मित्रांनो, पदवीधर मतदान नोंदणी म्हणजेच तुमचं जर ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं असेल तर तुम्हाला पदवीधर नोंदणी करणं गरजेचं आहे. ती नोंदणी कशी करायची आणि त्यासाठी कागदपत्र कोणते हवे आहेत ते आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मोबाईल किंवा लॅपटॉपमध्ये आपल्याला गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे. ओपन केल्याच्या नंतर सर्च या ऑप्शनमध्ये mahaelection.gov.in citizen log in असं सर्च करायचं आहे. या ठिकाणी लिंक पाहू शकता आपण. सर्च केल्याच्या नंतर आपल्यासमोर मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य इलेक्टर लॉग इन दिसत आहे. त्यामध्ये आपल्याला खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर मोबाईल नंबर, तर या ठिकाणी आता ज्या उमेदवाराची नोंदणी करायची आहे त्या उमेदवाराचा मोबाईल नंबर या ठिकाणी एंटर करून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर एंटर केल्याच्या नंतर खाली कॅप्चा आपल्याला टाईप करून घ्यायचा आहे. कॅप्चा एंटर केल्याच्या नंतर "I am confirm this my personal mobile number", तर प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर आपण एंटर केलेल्या मोबाईल नंबरवरती OTP गेलेला आहे. तो OTP enter करून आपल्याला लॉग इन करून घ्यायचा आहे. लॉग इन या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन झालेला आहे. इलेक्टर डिटेल्समध्ये आपल्याला पहिल्या नंबरवरती क्लिक करायचं आहे, पहिल्या ऑप्शनवरती. पहिल्या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला जिल्हा विचारलेला आहे, डिस्ट्रिक्ट. तर या ठिकाणी आपल्याला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर सिलेक्ट असेंब्ली म्हणजे विधानसभा. नंतर पार्ट नंबर, ते आपल्या Voter ID कार्डवर पाहू शकता. सिरियल नंबर, सिरियल नंबर या ठिकाणी एंटर नाही केलं तरी चालेल. आणि Voter ID card number म्हणजे इपिक नंबर, या ठिकाणी आपल्याला Voter ID card number enter करून घ्यायचा आहे आणि खाली चेकबॉक्सवरती क्लिक करून सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे. सेव्ह या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर "इलेक्टर डिटेल्स सेव्ड सक्सेसफुली" असा मेसेज आपल्या समोर आलेला आहे. तर क्लोज वरती क्लिक करायचा आहे. क्लोज वरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्या समोर रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन झालेला आहे. त्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर ग्रॅज्युएट कन्स्टिट्युन्सी, त्या ठिकाणी आपल्याला विभाग सिलेक्ट करून घ्यायचा आहे. विभाग सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला पर्सनल डिटेल्समध्ये first name, first name in Marathi, middle name, middle name in Marathi, last name, last name in Marathi, relation type, relation टाईपमध्ये आपण ज्यांची माहिती देणार आहोत त्यांचं नाव या ठिकाणी रिलेशनमध्ये आपल्याला एंटर करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यांचं मराठीमध्ये नाव या ठिकाणी एंटर करायचं आहे. त्यानंतर आपला जेंडर, जेंडर सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला डेट ऑफ बर्थ एंटर करायची आहे. त्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला ॲड्रेस, हाऊस ॲड्रेस, यामध्ये आपल्याला आपला ॲड्रेस एंटर करून घ्यायचा आहे. House address, street, town, post office, police station, pin code, स्टेट, डिस्ट्रिक्ट, तालुका, तर ही सर्व माहिती भरून घ्यायची आहे आणि खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर आपल्यासमोर इलेक्टोर डिटेल्स ओपन झालेली आहे, तर ती पाहून घ्यायची आहे आपण भरलेली बरोबर आहे का. अदर डिटेल्समध्ये आपल्याला आपला जे काही डिग्रीमध्ये शिक्षण घेतलेलं आहे ते शिक्षण या ठिकाणी एंटर करून घ्यायचं आहे, जेणेकरून BA, BCom, BSc Agri, BSc Nursing जे डिग्री कंप्लीट केलेले आहे ते या ठिकाणी एंटर करून घ्यायचं आहे. त्यानंतर ऑक्युपेशनमध्ये आपल्याला आपण सध्या काय करत आहात, डॉक्टर, इंजिनियर, शेती वगैरे जे असेल ते या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर लँडलाईन मोबाईल नंबर आपल्याला भरण्याची गरज नाही, अल्टरनेट मोबाईल नंबर असेल तर द्या. ईमेल ID जवळपास मित्रांनो सगळ्यापाशीच आहे, तर ईमेल ID enter करून घ्या. ईमेल ID enter केल्याच्या नंतर आपल्याला खाली यायचं आहे. ग्रॅज्युएट डिटेल्स यामध्ये आपल्याला ग्रॅज्युएट युनिव्हर्सिटी एंटर करून घ्यायची आहे. ज्या आपल्या युनिव्हर्सिटीमधून आपलं शिक्षण झालेलं आहे ती या ठिकाणी एंटर करून घ्यायचं आहे. त्यानंतर ग्रॅज्युएट युनिव्हर्सिटी इन मराठी, तर या ठिकाणी मराठीमध्ये युनिव्हर्सिटीचं नाव एंटर करून घ्यायचं आहे. त्यानंतर ग्रॅज्युएशन कम्प्लेशन डेट, तर या ठिकाणी आपलं ग्रॅज्युएशन केव्हा कंप्लीट झालं ती डेट या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायची आहे. डेट सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर प्लेस एंटर करून घ्यायचं आहे आणि दोन्ही डिक्लेरेशन ॲक्सेप्ट करून आपल्याला सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर ॲप्लिकेशन प्रिव्ह्यू या ठिकाणी आपल्याला सर्व माहिती चेक करून घ्यायची आहे, आपण व्यवस्थित भरलेली आहे का. जर काही माहितीमध्ये आपल्याला दुरुस्ती करायची असेल तर एडिट या बटनावरती क्लिक करून आपण एडिट करून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर अपलोड डॉक्युमेंट यामध्ये आपल्याला फोटो अपलोड करायचा आहे. फोटो अपलोड केल्याच्या नंतर सिग्नेचर अपलोड करायचे आहे. त्यानंतर ग्रॅज्युएशन सर्टिफिकेटचं PDF या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचं आहे. त्यानंतर ॲड्रेस प्रूफ टाईपमध्ये आपल्याला आधार कार्ड सिलेक्ट करायचं आहे आणि या ठिकाणी आधार कार्ड अपलोड करून घ्यायचं आहे. डॉक्युमेंट अपलोड केल्याच्या नंतर आपल्याला सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे. सेव्ह केल्याच्या नंतर आपल्यासमोर registration submitted, your application has been submitted successfully, तर या ठिकाणी आपल्याला एक्नॉलेजमेंट नंबर आलेला आहे, ते कॉपी करून आपल्याला ठेवायचं आहे किंवा त्याची प्रिंट काढून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही घर बसल्या मोबाईलवरती किंवा PC वरती पदवीधर मतदार नोंदणी करू शकता. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट मी तुम्हाला लवकरात लवकर देत राहील. धन्यवाद.